देशाचे नेते, आपणा सर्वांचा खरं तर आधारवड आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब.
शरद पवार देशभर दबदबा आणि आदर असलेलं एक दिग्गज राजकीय व्यक्तिमत्व, राज्याला विकासाच्या आणि सामाजिक न्यायाच्या मार्गावर नेणारे माजी मंत्री आणि माजी मुख्यमंत्री, देशातील शेती उत्पादनात क्रांती घडवणारे माजी कृषी मंत्री, संरक्षण दलात आमूलाग्र बदल करत महिलांना संधी देणारे माजी संरक्षण मंत्री, एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना करून सलग पंधरा वर्ष राज्याच्या सत्तेत अनेकांना मोठमोठ्या पदांवर संधी देणारा बाप माणूस, सगळे सोबती सोडून गेल्यानंतरही वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी शून्यातून विश्व निर्माण करण्याची जिद्द आणि ताकद असणारा राजकारणातील एक संघर्ष योद्धा. अशा या संघर्ष योद्ध्याच्या साथीला उभं राहण्याचा आणि लढण्याचा निर्धार खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंनी केला आहे. दिल्लीतील राजकारणात शरद पवारांच्या खांद्याला खांदा लावून अमोल कोल्हे महाशक्तीशी लढत आहेत. आता आगामी लोकसभा निवडणुकीचं युद्ध तोंडावर आहे आणि चौऱ्याऐंशी वर्षांचा शरद पवार नावाचा योद्धा शड्डू ठोकून निवडणुकीच्या रणांगणात उतरला आहे. पण या रणांगणाला तोंड फुटण्यापूर्वीच स्वतःचा सख्खा पुतण्या आणि मागील अनेक वर्ष ज्यांना सातत्यानं सत्तापद दिली असे साथीदार दिल्लीच्या दबावापुढे झुकत त्यांची साथ सोडून शत्रूला जाऊन मिळाले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि संभाजी महाराजांनी दिल्लीच्या तख्तापुढे मान झुकवली नव्हती. त्याचप्रमाणे कितीही दबाव आला, आमिष दाखवली गेली तरीही अमोल कोल्हे मात्र दिल्ली पुढे झुकले नाही. शरद पवारांनी या भागासाठी काय केलं असा प्रश्न विचारला जातो. आज शिरूर मतदारसंघ सुजलाम सुफलाम आहे. इथे मोठे बागायतदार आहेत. मतदारसंघातील एम I D सीमुळे मोठे उद्योग इथे उभे राहिले, त्यातून हजारो स्थानिकांना रोजगार मिळाला. हे सर्व शक्य झालं पवार साहेबांच्या दूरदृष्टीमुळे.
यशवंतराव चव्हाण सरांपासून तर पवार साहेबांची एक कारकीर्द खूप मोठी आहे, जेणेकरून ह्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कायापालट झालेला आहे. त्यावेळी त्यांनी एक मोठं विजन बांधले असल्यामुळे धरण आठ धरण ज्या प्रकारे आपल्या जिल्ह्यामध्ये झाली, ह्या भागामध्ये झालेली आहेत, त्यामुळे अनेक बागायतदारांना याचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा झाला. जसा बागायतदारांना फायदा झाला त्याचप्रमाणे इथे रहिवासी जे लोक आहेत त्यांनाही पाणी, पिण्याचे पाणी तिकडनंच आपल्याला उपलब्ध होतं. जर ते त्यावेळी जर विजन ठेवून जर अशा प्रकारचे बंधारे किंवा धरणं जर बांधण्यात नसती आली तर आज आपल्याला प्यायलासुद्धा पाणी नसतं भेटलं.
आमच्यासारख्याला तरी जुन्या जाणत्या माणसांना जे आम्ही पाहिलेलं आहे आजपर्यंत आलो आहे, नवीन पिढींना त्याची कल्पना नाही आहे.
त्यांना त्याची माहिती पवार साहेबांचे जे आज कॉलेजेस झाले, किती शिक्षण संस्था झाल्या, हे बऱ्याचशा काही गोष्टी अशा पवार साहेब शरद पवार साहेबांच्याच मुळे पिंपरी चिंचवड शहर हे वसलं गेलं आणि संपूर्ण श्रेय फक्त शरद पवार आणि शरद पवार साहेबांनाच आहे.
अशा जाणत्या नेतृत्वाला ताकद देण्यासाठी आणि सत्तेचा गैरवापर करणाऱ्या महाशक्ती विरोधात लढा देण्यासाठी डॉक्टर अमोल कोल्हे शिरूर लोकसभा मतदारसंघातील जनतेच्या साथीनं पुन्हा एकदा सज्ज झाले आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणाला एक सुसंस्कृत परंपरा आहे. ही परंपरा जपण्यासाठी आणि वाढवण्यासाठी, महाराष्ट्राचा आवाज देश पातळीवर बुलंद करण्यासाठी, मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि शरद पवारांचे हात बळकट करण्यासाठी अमोल कोल्हेंसारख्या सुशिक्षित, सुसंस्कृत, उच्च शिक्षित तरुण नेतृत्वाला पुन्हा एकदा शिरूर लोकसभा मतदारसंघातील माय भगिनींची मजबूत साथ हवी आहे.
कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना माझ्यासारख्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातल्या व्यक्तीला आपण विश्वास ठेवून संसदेत पाठवलं. जी आश्वासनं होती ती तीन आश्वासनं तर पूर्ण झालीच, पण त्याच्या पलीकडे जाऊन आणखीही काही प्रकल्प हे आपण शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी विचार करतो आहोत आणि या पुढील काळात सुद्धा तुमचा हा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी मी कायम प्रयत्नरत राहीन. जेव्हा जेव्हा संसदेत बोलायला उभा राहीन तेव्हा तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीत आपला जन्म झालाय याविषयीचा अभिमान, याविषयीची कृतज्ञता ही कायम माझ्या मनात असेल. शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण कायम माझ्या मनात असेल. आणि जेव्हा जेव्हा बोलायला उभा राहीन, जेव्हा जेव्हा मांडायला उभा राहीन, जेव्हा जेव्हा भांडायला उभा राहीन तेव्हा तेव्हा शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक मायबाप मतदाराला आपल्या खासदाराचा अभिमान वाटेल अशाच पद्धतीनं माझी मांडणी असेल, अशाच पद्धतीनं माझं काम असेल. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, तुमच्या सगळ्यांचा पाठिंबा हा कायम माझ्याबरोबर असू द्या. पुन्हा एकदा जाता जाता सांगतो, आपल्या लेकराला जर खांद्यावर उचलून धरलं तर ते जगाला मोठं दिसतं. तुम्ही जर उचलून धरलं तर नक्कीच तुम्हाला अभिमान वाटेल. अशीच कामगिरी करेन. जय श्रीराम.